मुगट तालुका मुदखेड येथील ग्रामस्थाकडून अतिवृष्टीसाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन.
मुगट येथील रहिवासी मी गजानन विजयराव कल्याणे उर्फ दादा पाटील कल्याणे. मी मुगट येथील गट क्रमांक 19मधला शेतकरी आहे. दरवर्षी गोदावरीच्या बॅकवॉटर आणि पूर परिस्थितीमुळे आमच्या शेतात अतोनात नुकसान होत आहे. तरीही प्रशासनाला आम्ही 2-3 वेळेस असेच निवेदन दिले. कुठे तालुक्यावर दंडाधिकारी, तहसीलदार साहेबाकडे आम्ही वारंवार 2-3 वर्षे निवेदन दिले, तरी आम्हाला कुठलाही रिस्पॉन्स भेटला नसल्यामुळे आम्ही आज नांदेड येथे कलेक्टर साहेबाकडे निवेदन देण्यासाठी आलो आणि आमचे गुरुद्वाऱ्याचे गुलाब महाराज यांनी आम्हाला सहकार्य केलं. ते म्हणले, तुम्ही इथं तालुक्यावर न देता जिल्ह्यावर कलेक्टर साहेबाकडे निवेदन द्या, तर तुमचा कुठला तरी आज उलगडा निघू शकते. त्या आम्ही अनुषंगाने सांगत आहे की संपूर्ण शेतकरी आमचे भाऊ मुगट येथील बॅकवॉटरचं दरवर्षी 5 वर्ष झालं सतत पावसाच्या याच्याने अतिवृष्टीचं फक्त शासन म्हणत आहे की अतिवृष्टीचे आम्ही तात्काळ पंचनामे करू. पंचनामे खाली नावाखाली पंचनामे होत आहेत, मात्र शेतकऱ्याला तुटपुंजी मदत अल्पशा भेटत आहे. तर आमचं म्हणणं एकच आहे की अल्पभूधारक शेतकरी असल्यामुळे मी स्वतः मदत वैयक्तिक नसून संपूर्ण मुगट येथील गोदावरी नदीच्या कडेला खडकी आणि होळ आणि हे दोन्ही नाले असल्यामुळे बॅकवॉटर सतत गोदावरीचं रिटर्न पाणी येते आधी आणि जमीन संपूर्ण बुडून जाते आणि बॅकवॉटर लहान लोणचनापूर इकून पाण्याचा अजून प्रवाह वाढते आणि ते बॅकवॉटरमुळे जमीन संपूर्ण बुडून जाते, उद्ध्वस्त होते. तर आज आम्हाला मोबदला 100% भेटाव हे आमचं प्रशासनाकडे मागणं आहे. प्रशासनाने आम्हाला कळकळीची एक विनंती आहे की आम्हाला 100% आमच्या नुकसान भरपाईचा मुआवजा द्यावा पाहिजे, हेच विनंती आहे. पाहणी करून तात्काळ आणि आमचं शेतकऱ्याची.
जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील मुगट या गावचा रहिवासी असून माझी जमीन गट नंबर 683मध्ये आहे. त्याच्यामध्ये सोयाबीन हा पेरा आहे. त्या 683 हा गट 100% पाण्यानं डमडम झालेला होता आणि त्या गटामध्ये आज सोयाबीन बघायला गेलं तर नुसता पालाच राहिला आहे. आणि त्या गटामधील सर्वांनी जाऊन पंचनामा करून आमचे आजूबाजूचे जे गट आहेत खडकी, व्हळ हे पूर्ण एकच होऊन पूर्ण 100% पाणी झालेलं होतं. त्या ठिकाणी प्रशासनाच्या लोकांना येऊन 100% ज्याचं नुकसान झालं आहे त्यांना 100% मावेजा भेटाव असं आम्ही माननीय श्री जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. आणि जिल्हाधिकारी साहेबांना मी अशीच विनंती करतो, ज्यांचं 100% गेलं आहे त्यांना 100% मावेजा भेटाव, बस एवढीच मी विनंती.
नमस्कार, मैं गुरुद्वारा माता साहब की तरफ से बात कर रहा हूँ।
क्योंकि गुरुद्वारा माता साहब की 100 एकड़ खेती पानी के अंदर डूब गई थी और आजू बाजू गांव वाले, मुगट वाले, आजू बाजू पड़ोसी है, उनके भी सोयाबीन वगैरह सब खराब हुए हैं और सब लोगों ने बैंक से लोन उठाए हैं, उनका लोन माफ़ कर देना चाहिए, नहीं तो आत्महत्या ऊपर के ऊपर खेती वाले कर ही रहे हैं। तो इसके लिए सब जनों का माफ़ कर देना चाहिए और उनको कुछ तो भी नुकसान भरपाई देना चाहिए।